नमस्कार, मी मनीषा. मी तुम्हाला आषाढी एकादशीसाठी वेगवेगळे फराळाचे पदार्थ दाखवणार आहेत. तर भरपूर प्रकारचे मी केलेले आहे. तर फराळाची आपण थाळीच बघूया. तर ती थाळी आपण कशी करायची आणि झटपटही झाली पाहिजे अशा पद्धतीने मी तुम्हाला दाखवलेली आहे. चला मग बघूया. तर पहिल्यांदा आपण साबुदाणा भिजवून घेऊया. तर साबुदाणा भिजवण्यासाठी मी त्याच्यामध्ये पाणी टाकून दोन ते तीन वेळा हा साबुदाणा अशा पद्धतीने धुवून घेणार आहे आणि त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये अशा प्रकारचं बरंच पाणी ठेवणार आहे. तर हे पाणी फक्त आपण अर्धा तास तसं ठेवायचं. अर्धा तास मी हे असंच ठेवणार आहे आणि अर्धा तास झाल्यावर आपण हे पाणी सर्व काढून टाकायचं आणि असं मोकळा झाला पाहिजे. आणि त्याच्यामध्ये आपण हे अशा प्रकारे मीठ टाकून घ्यायचं आहे. एक चमचा मीठ आपण जेवढं साबुदाण्याला लागेल तेवढं आपण ह्याच्यात मीठ टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. अशा पद्धतीने आपण साबुदाणा भिजवला तर खिचडी अगदी छान होते, म्हणून असं भिजवून घ्यायचं. आणि त्याच्यानंतर असं थोडंसं पाणी त्याच्यावर आपण शिंपडायचं आहे. थोडं पाणी शिंपडायचं. ही खिचडी अशी मोकळी आणि मऊ अशी छान होते. अशा पद्धतीने ते व्यवस्थित मिक्स करून आपण त्याच्यावर झाकण ठेवून ते चार ते पाच तासासाठी किंवा रात्रभर झाकून ठेवायचे. तर आपण आता पुढं आपण वडे बघणार आहोत. तर त्यासाठी मी एक वाटी भगर घेतलेली आहे आणि पाव वाटी साबुदाणा घेतला, तो मिक्सरमध्ये बारीक करून घेतला. आता हा सहा बटाटा मी उकडलेला बटाटा घेतला आहे, तो अशा पद्धतीने बारीक करून घेतला आहे. आणि ह्याच्यामध्ये शेंगादाण्याचा कूट आणि मिरच्या असं बारीक करून घेतले मी. जास्त बारीक करायचं नाही, जाड प ठेवायचं आहे. आणि आपण आता हे व्यवस्थित त्याच्यामध्ये मिक्स करून घेऊ. हे वडे अगदी खुसखुशीत छान होतात. थोडे जिरे टाकायचे. जिरे टाकल्यावर आपण ते व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ. अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचे. आणि मगाशी आपण जे पीठ तयार करून घेतलं आहे ते ह्याच्यामध्ये टाकायचं. ह्याला वरईचे तांदूळही म्हणतात. आणि साबुदाणा आणि वरईचे तांदूळाचं आपण पीठ घेतलं आहे. एक वाटी वरईचे तांदूळ असल्यावर पाव वाटी त्याच्यामध्ये साबुदाणा टाकून घ्यायचा. आता आपण ह्या स बटाट्याच्या रसामध्येच आपण हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे.
त्याच्यानंतर थोडं मीठ टाकून घ्यायचं आहे. चवीपुरतं मीठ टाकल्यावर आपण अगदी व्यवस्थित त्या बटाट्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. पाण्याचा वापर करायचा नाही, लागला तरच आपण पाणी त्याच्यामध्ये थोडंसं टाकायचं. असं घट्टसर बनवायचं म्हणजे वडे अगदी कुरकुरीत छान अगदी खुसखुशीत होतात. अशा पद्धतीने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि तुम्हाला जर याच्यामध्ये शेंगदाणे जर टाकायचे नसतील तर नाही टाकले तरी चालतील. अशा पद्धतीने आपण याचा गोळा करून घेतला आहे आणि त्याच्यानंतर आपण त्याचे असे चपटे गोळे करून घेणार आहोत. असे अशा पद्धतीने चपटे करायचे व्यवस्थित, जाडही नाही आणि पातळही नाही, असे बोटाने व्यवस्थित थापून घ्यायचे. हे सर्व मी असे थापून घेतलेत बघा, खूप छान वडे होतात हे. हे बघा, असे व्यवस्थित हे दाबून व्यवस्थित करून घ्यायचे. त्याच्या कडासुद्धा आपल्या हाताने दाबून व्यवस्थित करायच्या. तेलही तापायला ठेवलं होतं मी. तेल तापल्यानंतर आपण आता असे वडे त्याच्यामध्ये सोडून घेऊ. मध्यम आचेवर हे आपल्याला तळायचे. मंद आचेवर जर तळले तर हे जरा तेलकट होऊ शकतात, म्हणून मध्यम आचेवर हे तळायचे. अगदी छान होतात ते, एकदम खुसखुशीत होतात मध्यम आचेवर. अशा पद्धतीने त्याच्यावर तेल सोडून व्यवस्थित ते आपण खुसखुशीत तळून घेऊ. अगदी छान होतात हे वडे. त्याच्यामध्ये आपण बटाटा बटाटा टाकलेला आहे. रताळ्याचा किस जरी असेल, उकडलेला रताळा असेल तरीसुद्धा आपल्याला चालतो, पण माझ्याकडे नव्हता त्यामुळे मी नुसता बटाटाच टाकलेला आहे याच्यात. तरीसुद्धा हे चवीला खूप छान होतात. अशा पद्धतीने आपण व्यवस्थित खालची बाजू तांबूस झाल्यावर आपण वरची बाजूसुद्धा उलटून तीसुद्धा तांबूस करून घ्यायची आणि व्यवस्थित असे खुसखुशीत आपण ते करून घ्यायचे. मी हे सर्व वडे तळून घेणार आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपण खाली वर करून ते तळून घ्यायचे. एक बाजू जास्त वेळ न तळता थोड्या थोड्या वेळाने ते उलटायचे, म्हणजे ते खुसखुशीत होतात, छान तळले जातात मधीसुद्धा. हे बघा, होतच आले आता. अशा पद्धतीने याचा तांबूस रंग आलेला आहे. तिन्ही पण आपले व्यवस्थित तळून झालेत.
आणि व्यवस्थित हे खुसखुशीत असेच राहतात हे खायला. गार जरी खाल्ले तरी व्यवस्थित ते खुसखुशीत लागतात. आपण आता हे काढून घेऊ. आता एका प्लेटमध्ये ठेवून घेऊ. तर आपण ह्याच्यात जाळीवर आपण हे ठेवणार आहोत, त्याच्यामुळं काय होतं, वडा हा खुसखुशीतच राहतो आणि लवकर थंडसुद्धा होतो. आपण तो कशामध्ये जरी भरून ठेवला तरी तो खुसखुशीतच राहतो खायसाठी. म्हणून आपण अशा जाळीवर तो टाकून द्यायचा, खालीवरून त्याला असं वारं लागतं. त्याच्यानंतर राजगिरा पिठाचे आपण घावणं करणार आहोत, म्हणजे धिरडे करणार आहोत. दोन तीन चमचे मी ते राजगिरा पीठ घेतले आणि त्याच्यामध्ये थोडं मीठ आणि पाणी टाकून व्यवस्थित ते अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचे. मी नुसतं मिठाचीच करणार आहे, तुम्हाला जर मिरची टाकायची असेल तरी टाकू शकता, पण बाकीच्या गोष्टी तिखट आहेत थोड्या, म्हणून मी याच्यामध्ये टाकणार नाही, प्लेनच करणार आहे. तर व्यवस्थित आपण हे असं मिक्स करून घ्यायचं राजगिरा पीठ. एक जीव लवकर होतं ते, काही वेळ लागत नाही त्याला. अशा पद्धतीने मी सर्व मिक्स करून घेतलं हे. आता मी तवा ठेवलेला आहे तापायला. तवा गरम झाला की लगेच आपण त्याच्यावर घावणं टाकून घेणार आहोत. तर मी अगोदर ह्याच्यावर तेल टाकत नाही, तेल जर टाकलं तर तो पसरत नाही लवकर, म्हणून मी अगोदर तेल न टाकता अशा पद्धतीने टाकल्यावर तो व्यवस्थित पसरवता येतो आपल्याला. अशा पद्धतीने हळुवारपणे तो पसरून घ्यायचा आपण आणि त्याच्यानंतर आपण त्याच्यावर तेल सोडायचं, म्हणजे घावणं आपले लवकर निघतातही आणि छानही होतात. अगदी कडक असा हा व्यवस्थित आणि खाण्यासाठी छान असा हा होतो. व्यवस्थित आता खालच्या बाजूने आपण तांबूस होऊ देऊ आणि आता आपण उलटून घेऊ. हे पहा, अशा पद्धतीने तो व्यवस्थित झालेला आहे खालच्या बाजूने तांबूस. आपण आता याही बाजूने तांबूस होऊ देऊ. वरून थोडंसं असं दाबून व्यवस्थित त्याला आपण खुसखुशीत असं करून घ्यायचं आहे. आता आपण हे सुद्धा जाळीवरच टाकणार आहोत, म्हणजे तो व्यवस्थित कडक राहतो, असा मऊ पडत नाही, म्हणून अशा पद्धतीने आपण तो जाळीवरच टाकून घ्यायचा आहे. हे पहा, अगदी जवळून दाखवलं आहे मी तुम्हाला, खूप छान झालेला आहे हा. आता आपण वरईच्या तांदूळाचा भात करू. तर पहिल्यांदा मी ही भगरही म्हणतो कुणी कुणी याला, तर भगर आपण ही भाजून घेऊ. भगर भाजून घेतली तर मोकळी आणि अशी छान होते, त्याच्यामुळं व्यवस्थित ही अशी पद्धतीने व्यवस्थित ही भाजून घ्यायची, खूपही भाजायची नाही.
थोड्या प्रमाणात भाजून घेऊन आपण आता ही स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आता आपण या याच्यातच गरम पाणी करायला ठेवणार आहे. आणि गरम पाणी झाले, गरम पाण्यामध्येच आपण आता ह्याच्यामध्ये मीठ टाकायचं आणि थोडंसं ह्याच्यामध्ये तूप टाकायचं. आपण ह्याच्यात गावरान तूप टाकायचं म्हणजे ते आपल्या भगरीच्या भगरीला खूप छान चव येते, मऊसूत होते अगदी छान. आपण त्याला उकळी येऊ देऊ. आता अशा पद्धतीने उकळी आल्यावर आपण त्याच्यामध्ये हे धुतलेले आपले वरईचे तांदूळ आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊ. अशा पद्धतीने टाकून त्याला आपण मिक्स करून घेऊ. मोकळी मोकळी आणि छान होती ही. शिजायला फक्त पाच ते दहा मिनिटांमध्ये व्यवस्थित ती शिजते. आपण आता झाकण ठेवू. थोडं मंद गॅसवर आपण ते दहा मिनिटांसाठी ठेवू. आपली आता शिजत आलेली आहे, तर आपण पाच मिनिटांसाठी अजून झाकण ठेवू. तोपर्यंत आपण आमटीची तयारी करू. या भगरीबरोबर आपल्याला आमटीसुद्धा लागणार आहे. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थोडे शेंगादाणे, नंतर खोबऱ्याचा किस, दोन तीन मिरच्या, खोबऱ्याचा किस घेतलेला आहे मी दोन चमचे. आणि आता आपण हे एकदम बारीक पेस्ट करून घेऊ. अशा पद्धतीने थोडं पाणी घालून मी त्याची पेस्ट करून घेतली. आपण आता एक कढई ठेवलेली आहे गॅसवर. तर या कढईमध्ये आता मी तूप टाकणार आहे. तर ही आमटी तुपामध्ये छान लागते, तेलामध्ये चांगली लागत नाही. तर ही गावरान तुपामध्ये भगरीची आमटी करायची, छान ला होती, खूप चविष्ट लागते खूप. आता हे तूप गरम झालं की त्याच्यामध्ये आपण जिरे टाकणार आहोत. जिरे थोडे तडतडू द्यायचे आणि त्याच्यानंतर आपण ही बारीक पेस्ट केलेली आहे ती त्याच्यामध्ये टाकून द्यायची. त्याच्यामध्ये पाणी टाकले थोडं मी आणि आपल्याला ज्या पद्धतीने पातळ आणि घट्ट लागते त्याप्रमाणे आपण याच्यात पाणी ओतून घ्यायचं. मी मध्यम करणार आहे व्यवस्थित. याच्यामध्ये आपण मिरचीसुद्धा वाटलेली आहे, तर आपण काही टाकायचं नाही आहे. फक्त याच्यामध्ये आपण मीठ वगैरे टाकून घेणार आहोत. ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं, चिंच टाकायची थोडीशी आणि जेवढी चिंच आहे त्याच्या दुप्पट ह्याच्यामध्ये थोडा गूळ टाकायचा. ही गोड आंबट अशी छान आमटी लागते भगरीबरोबर खायला. आपण आता उकळू देऊ. त्याच्यानंतर आपण एक बटाटा टाकलेला आहे, उकडलेला बटाटा ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचा अशा पद्धतीने.
आपल्या या भगरीला छान उकळी आलेली आहे आमटीला, खूप छान अशी चव पण येते याला. आपण आता साबुदाण्याची खिचडी बघू करायची. आता हे बघा, हा साबुदाणा अगदी मोकळा झालेला आहे. आपण ह्याच्यात मीठसुद्धा टाकलेलं आहे. आता ह्याच्यात मी एक चमचा साखर टाकली आहे आणि शेंगदाणे आणि मिरच्यांची अशी जाडसर असा कूट करून घेतला आहे मी. तो आपण ह्याच्यामध्ये अगोदरच मिक्स करून घ्यायचा. साखर, मिरची बारीक केलेली आणि शेंगदाण्याचा कूट जाडसर हा असा व्यवस्थित मिक्स करायचा आहे. आणि शेंगदाण्याच्या ह्याच्यामध्ये पण मी थोडं मीठ टाकून घेतलं होतं आणि साबुदाण्याच्या ह्याच्यात आपण पहिल्यांदाच टाकलं होतं भिजवताना, त्याच्यामुळं फक्त तेवढ्यासाठीच टाकले मी शेंगदाण्यासाठी. आता कढईमध्ये मी तेल टाकणार आहे. शेंगदाणे तेलामध्ये मी ही खिचडी करणार आहे. तुपामध्ये पण छान लागते, पण मी शेंगदाण्याच्या तेलामध्ये करते. आता हे कढई तापल्यावर आपण त्याच्यामध्ये जिरे टाकणार आहोत. जिरे तडतडले की त्याच्यात आपण बटाट्याचे काप टाकणार आहोत. तर मी बटाट्याचे काप हे पातळ पातळ करून घेतले, कच्चेच ब आहे ते बटाट्याचे काप, हे लवकर शिजतात. आणि आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि आपण फक्त आता बटाट्यापुरतंच मीठ टाकणार आहोत. आपण बाकीच्या ह्याच्यात सर्व ह्याच्यात मीठ टाकलेलं आहे. ही खिचडी खूप छान होते, खूप चविष्ट अशी मोकळी आणि मऊसूत होते. अशा पद्धतीने बटाटा व्यवस्थित मिक्स करून जास्त शिजवायचा पण नाही, थोडाफार शिजल्यावर आपण लगेच ह्याच्यामध्ये साबुदाण्याचं सर्व मिक्स केलेलं आहे ते ह्याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत. आणि झाकण न ठेवता अशीच व्यवस्थित पाच ते सात मिनटं आपण हे मिक्स करून अशी शिजवून घेणार आहोत. व्यवस्थित अशा पद्धतीने त्याला सारखं मिक्स करीत राहायचं. खालीवर खालीवर केल्यावर ती व्यवस्थित अशी मोकळी होते, लगेच झाकण ठेवायचं नाही. अशा पद्धतीने मिक्स केलेलं आहे मी. आत्ताच ती किती छान दिसते, व्य खूप छान खिचडी झाली ही. आता ह्याच्यामध्ये थोडे कच्चे शेंगदाणे टाकायचे. थोडं मिक्स केल्यानंतर ह्याच्यात शेंगदाणे टाकायचे कच्चे. ते खिचडीबरोबर असे दाताखाली आल्यावर खूप छान लागतात. आता पाच मिनटं आपण ही वाफ देऊन घेणार आहोत.
पाच मिनिटासाठी वाफ देण्यासाठी ठेवली आहे. आता वाफ झालेली आहे, पाच मिनटं झालेत. आपण आता फक्त मिक्स करून घेऊ. किती छान आणि मस्त खिचडी झालेली आहे ही. अगदी कुठंही न खालीसुद्धा लागलेली नाही कढईला. अशा पद्धतीने ती अगदी मोकळी मोकळी आणि छान झालेली आहे. चवीला तर खूप छान लागते. साबुदाण्यामध्ये आपण अगोदर मीठ टाकतो म्हणून छान होते. हे बघा, मोकळी झाली आहे, खालीसुद्धा काहीही चिटकलेलं नाही आहे. आपली खिचडी आता छान झालेली आहे, तयार झाली आहे. आता आपण बटाट्याची भाजी बघतोय. तर त्यासाठी मी एक पळी तेल टाकले. ते सर्व व्यवस्थित असं सगळीकडे लावून घ्यायचं. भाजी थोडीच करते मी, त्याच्यामुळं तेलही कमी टाकले. त्याच्यामध्ये मिरचीचे तुकडे थोडे परतून घ्यायचे, ते थोडेसे जिरेही टाकायचे. साधी सिंपल मी बटाट्याची भाजी करणार आहे. ह्याच्यामध्ये आपण शेंगादाणे टाकू शकतो, खोबरे, ओल्या खोबऱ्याचं किस, पण मी ही साधी करते, तीसुद्धा छान लागते. अशा पद्धतीने मी आता उकडलेला बटाटा ह्याच्यात टाकलेला आहे. थोडं मीठ टाकून घ्यायचं ह्याच्यात आणि व्यवस्थित त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. एक वाफ दिली तरी पण चालते. मी तशाच पद्धतीने न झाकण ठेवता त्याला व्यवस्थित भाजी करून घेतली आहे. खूप सुंदर भाजी झालेली आहे. एवढे सगळं पदार्थ केल्यावर फराळाचे आपल्याला आता रायतं करायचं आहे त्याच्यासाठी, तोंडी लावण्यासाठी. तर ह्याच्यात मी बटाटा घेतलेला आहे थोडासा. ह्याच्यात दही टाकायचे, चार ते पाच चमचे दही टाकून घ्यायचं आणि ते मिक्स करून घ्यायचं अशा पद्धतीने. त्याच्यामध्ये थोडीशी साखर टाकायची, मीठ टाकायचं. साखर मीठ टाकून व्यवस्थित ते मिक्स करून करून घ्यायचे. साखर टाकायची. हे रायतं अतिशय सुंदर लागतं या सर्व फराळांबरोबर. आणि आता मिरचीचे तुकडे टाकायचे, थोडा शेंगादाण्याचा कुटही टाकून घ्यायचा याच्यात, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे हे. आपण चटणीसुद्धा करू शकतो, पण व्हिडिओ खूप लांबला असता त्यामुळे मी चटणी दाखवलेली नाही. तर आता आपण ह्याच्यात शेंगादाण्याचा कूटसुद्धा टाकला आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊ. तर तुम्ही खोबऱ्याची चटणी, शेंगादाण्याची चटणीसुद्धा करू शकता. खूप सुंदर झाले.